मंडळी नमस्कार. आता आलोय विहिरीवरती पोहण्यासाठी आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत. आता इकडं आलोय पोहायला. चला बघूया आता विहीर. आता ही दुसरी विहीर आहे, ही कोऱ्याची विहीर म्हटलं जातं या विहिरीला. आणि इकडं मागं ऊस बघताय, भरपूर असा ऊस. आता पोरं बघा कशी पोहते त्या. हे बघा, ही गावाकडं अशी मजा असते. ते आता शिकवायचं चाललंय. अरे बुडल बुडल, हळूहळू. ही बघा मुलं, कुठलं गाव बाळा? येळगावची मुलं आहेत ही सगळी. आणि बघा कशी पोहते त्या. येळगावची सगळी गँग आहे ही. ही बघा पोहायला आले त्या उन्हाळ्याच्या सुट्टीत आपलं मस्तपैकी. आमचा ऋषी एकटाच आलाय पोहायला, मला बिन सांगता. असो, आता बघा खोची कसा मारतोय. ही गावाकडे मजा आहे अशी पोहण्याची. ही बघा इतकी पोरं, इकडं काम चाललंय शेतामध्ये. बघूया आता इकडं तुषार आणि सोन्या. तुषार, सोन्या काय लाजतोयस का काय? चला इकडं मामांचं बघा काम कसं चाललंय या भारीपैकी. चला आता एवढी सगळी पोरं पोहणार आहेत. येळगावकर झालं का पोहून? लाजतोय गडी. सोन्या आहे का कोण? चला मंडा, जय शिव शंभो हरी. पोरं बघा पोहायला कशी शिकते शिकते त्या विहिरीवर.
हो. आता इकडं आता ह्या मुलाला पोहायला शिकवायचं आपल्याला. चला चल पोह. शाबास शाबास, इकडे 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 इकडे. नाही बुडत नाही तू, बुडत नाही, बुडत नाही. मी आहे, चल ये. बाहेर सोड. शाबास शाबास, सोड बाहेर. इकडे आत हळू हळू पोह, हळू. शाबास शाबास. हा, पुढे बघ, पुढे बघ, पुढे बघ, चल पुढे बघ, जा वर. हे बघा आता ही अशी मजा आहे. सगळी गावकर मंडळी जमली आता इकडं. ही गावाकडे खरी मजा आहे. सायराज बघा कशी उडी मारतोय आता, एवढा लहान काय कोच मारतोय बघा. चौकाश मार कोच. सायराज शाबास. अरे वा, वाघ आहे, वाघ आहे. आता आपण पण कोची मारूया वरनं, बघूया जमते का आपल्याला. जय शिवशंभू शंकरा नमो नारायणा गौरी हरा विष्णुपते देवा देवा. एक नंबर मजा आहे, मजा गावाला. या पोहायला मुंबईकर, पुणेकर, मुंबईकर पोहायला या गावाला. एकदम
की
येते का तुला? हात पुढे कर. हा वर हो, वर वरच्या पायरी या या पायरी.
एवढ्या नाहीत नाही.
हा अजून एक वर, अजून एक. हा पुढे घे. हा घे.
एवढ्या
नाही बेत ब्याच नाही. पुढे कर हात, हात पुढे कर, पुढे कर आणि दे झुकून. एक दोन तीन. शाबास.
हो हो.
ऋषीने तर कुस्ती मारलेली आहे आता. बाळा ये तू, तू तू ये.
बाळा तुम्हाला
बघा मुटका कसा मारतोय बघूया. पळत येऊन, पळत येऊन मुटका मार.
नाही मारणार.
हा बर, मुटका मार. शाबास. अरे वा काय. हा तू मार आता मुटका. ये.
मग मारतो
हा आता मकरावून बघा कसं मुटका मारतोय पळत येऊन. ए बा बाजू होय.
खाली
हा टाक बाळा.
तुझ्या आईच्या गाडीला मग तिथं आलं.
हा शाबास. वाघ आहे का, वाघ आहे. चला आता आपण ए उडी मारतोय बाजू. हा झाली का बाजू? हा दिली का बाजू?
ए बाजूला रे बाबा.
ए, आले काय?
मध्यासारखी मारशील की डायरेक्ट कोमा
ए बाबा ए थांब.
चार चार.
बाद झालं. सायल्या बाद झाला का? मारुतीच्या नावाने चांगलं. शिवशंभो.
हरिओम ये ये शाबास ये ये इकडे. हळू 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 हळू, पोटाखाली पाणी वड, हळू हळू, सायलेंट एकदम. पुढं बघ, पुढं बघ. शाबास, जमतंय. थांब, कॅन सोडतो आता तुझा. थांब, कॅन सोडूया आता. शाबास, ये.
तिकडनं मारला.
वाघ का वाघ आहे. धर तिथं. ओके, जमतंय जमतंय तुला पवाय. चरी आणल्या का चरी?
आणले मी काय एवढं मोठं.
आता पवाय येतंय पवाय तुला.
ए गाण्या.
थांब,
नाही तर कुठला लय बांधल्या.
लय बांधल्या. बघा कसा पोहायला शिकतोय. ही मजा आहे खरी गावाकडे. गावाकडची मुलं लवकर त्यासाठी पोहायला शिकतात. समजा जरी पुण्या मुंबईला असला असा तरी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्ही इकडं गावाकडे पोहायला शिकणार, कारण अशा विहिरी आहे गावाकडे. इकडं इकडं इकडं. शाबास शाबास शाबास. पुढं बघ, पुढं बघ. तिकडं नाही, तिकडं नाही, इकडं मधनं चल बाजू. शाबास, ओके. पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघायचं. पाणी पोटाखाली, पोटाखाली वड. बरोबर शिकलाय.
मठाधिपती रवी महाराज की.
मारुतीच्या नावाने.
काय काय बघाय भेटतंय गावाकडे.
मोरया.
आणि कॅमेरा मॅन,
ज्योतिबाच्या नावानं. आता या इकडे, या.
कॅमेरामॅन. बास, एवढं लय झालं भरपूर.
ए, पोरगं मेलं, पोरगं मेलं.
आशिष, येळगावकर मुलं ही सगळी लाजतायत. आशिष, विशेष करून तुला मला घ्यायचं आहे शूटिंग मध्ये. का पळतोयस आशिष? टेन्शन घेऊ नको, लिंक पाठवतो बघ नंतर. टाक.
बास पटला. वाघ आहे, वाघ आहे का?
गेल्या का मागच्या वर्षीपासून पोहतोय या.
हो, या की आता, या. पंप्या ये आता. हा, ये वा, ये. कितवीला आहेस? चौथीला, चौथीला पोरगं.
काय देवान ते किती त्यांच्याकडे
कसं पोहतोय? कसं आहे? वाघ आहे का नाही तीन शर्टाला?
देवा धर एवढी.
पटना ये. ए सोन्या, ये की.
आलो आलो.
उलट पोहायची का असे?
पडत खूप लागायचं काय?
हा, उलट पोहायला बघा कशी शेवटी शिकते. हा, चला उलट.
येतो असली पवाय.
बस.
ए धरे साहेब या.
वाघ आहे काय? वाघ आहे पोरगं, वाघ आहे. वा, शाबास का वाघ आहे.
वाघाला कोचा मारायला होता.
बस.
ए, तुला येत नाही पो हो की मग काय युट्यूबवर गेल्यावर फोन करायचं.
ए कुची वर वर जा.
हा
जा वर, हा जा वर, वर जा.
येत नाही का?
हा हा, वलता लागते पुढं आत घे.
थांब की तू शिकव.
हा बस.
पांढरं खड पडलंच का पाण्यात त्या पाणी घाण आहे का
आला का वाघ आहे ते. हा.
पाणी का उपसा उपसा चांगलं पाणी असणार तुम्ही का माती लावताय ते पाणी राहणार आहे चांगलं.
ए
काय नाही का पाणी उपसलं पाहिजे.
ए व्हिडिओ कर रे.
इथनं मारतीस तर पाटला कुची वंप्या मारली इथनं वरनं.
पोच नाही. नेमकं वरनं मारतो.
पळा सर. शिव शंभो शंकरा नमो नारायणा गौरी हरा विश्वते.
नाही ए एक पाय खाली राहिला.
ओके.
सांग की डबल.